जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास सहावा दुश्चित निरूपण नाम. श्रीराम. श्रोता विनवी वक्तयाशी सत्संगाची महिमा कैशी मोक्ष लाभे कितान दिवशी हे मज निरूपावे. धरितान साधूची संगती कितान दिवसा होते मुक्ती हा निश्चय कृपामूर्ती मज दिनास करावा. मुक्ती लाभे तत्क्षणी विश्वासतान निरूपणी दुश्चितपणे हानी होत असे. सुचितपणे दुश्चित मन होते अकस्मात त्यास करावे निवांत कोणे परी. मनाच्या तोडून ओढी श्रवणी बैसावे आवडी सावधपणे घडीने घडी काळ सार्थक करावा. अर्थ प्रमेय ग्रंथांतरी शोधून घ्यावी अभ्यंतरी जो दुश्चितपणे दुश्चितपण आले तरी पुन्हा श्रवण करावे. अर्थांतर पाहिल्याविण उगेच करी जो श्रवण तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्यवेषे. येथे श्रोते मानिती क्षीण आम्हास केले पाषाण तरी तया पाषाणाचे लक्षण सावध ऐका. वाकुडान तिकडा वाकुडान तिकुडा फोडिला पाषाण घडून नीट केला दुसरे वेळेशी पाहिला तरी तो तैसाची असे. टांकीने खपली फोडिली ते मागुती पुन्हा जडली मनुष्याची कुबुद्धी झाडली तरी ते पुन्हा लागे. सांगतान अवगुण गेला पुन्हा मागुता जडला या कारणे महाभला पाषाण गोटा. ज्याचा अवगुण झडेना तो पाषाणाहून उणा पाषाण आगळा जाणा पाषाण आगळा जाणा कोटी गुणे. कोटी गुणे कैसा पाषाण त्याचेही ऐका लक्षण श्रोती करावे श्रवण सावध होऊनी. माणिक मोती प्र प्रवाळ पाची वैडूर्य वज्रनीळ गोमेद मणी परीस केवळ पाषाण बोलिजे. याही वेगळे बहुत सूर्यकांत सोमकांत नाना मोहरे सप्रचित औषधा कारणे. याही वेगळे पाषाण भले नाना तीर्थी जे लागले वापी कूप सेखी जाले हरिहर मूर्ती. याचा पाहता विचार पाषाणाऐसे नाही सार मनुष्य ते काय पामर पाषाणापुढे. तरी तो ऐसा नव्हे पाषाण जो अप अपवित्र निष्कारण.
तयासारिखा देह जाण दुश्चित अभक्तांचा. आता असो हे बोलणे घात होतो दुश्चितपणे, दुश्चितपणाचेनि गुणे प्रपंच ना परमार्थ. दुश्चितपणे कार्य नाशे, दुश्चितपणे चिंता वशे, दुश्चितपणे स्मरण असे स्मरण नसे, दुश्चितपणे स्मरण नसे क्षण एका पाहता. दुश्चितपणे शत्रू जिणे, दुश्चितपणे जन्म मरणे, दुश्चितपणाचेनि गुणे, दुश्चितपणाचेनि गुणे हानी होय. दुश्चितपणे नव्हे साधन, दुश्चितपणे न घडे भजन, दुश्चितपणे नव्हे ज्ञान साधकांशी. दुश्चितपणे नव्हे निश्चय, दुश्चितपणे न घडे जय, दुश्चितपणे होय क्षय आपल्या स्वहिताचा. दुश्चितपणे न घडे श्रवण, दुश्चितपणे न घडे विवरण, दुश्चितपणे निरूपण हातीचे जाय. दुश्चित दुश्चित बैसलाची दिसे, परी तो असतची नसे, चंचळ वक्री चंचळ वक्री पडिले असे मानस तयाचे. मानस तयांचे. वेडे पिशाच्या निरंतर, अंध मुके आणि बधीर, तैसा जाणावा संसार दुश्चित प्राणियांचा. सावध असोन उमजेना, श्रवण असोन ऐकेना, ज्ञान असोन कळेना सारासार. ऐसा जो दुश्चित आळशी परलोक कैचा, त्याशी जयाचे जीवी अहर्निशी आळस वशे. दुश्चितपणापासूनी सुटला तरी तो सवेची आळस आला, आळसा हाती प्राणी आला उसंतची नाही. आळशे राहिला विचार, आळशे बुडाला आचार, आळसे नव्हे पाठांतर काही केल्या. आळशे घडेना श्रवण, आळसे नव्हे निरूपण, आळसे परमार्थाची खूण मळीन झाली. आळशे नित्य नेम राहिला, आळशे अभ्यास बुडाला, आळशे आळस वाढला असंभाव्य. आळसे गेला गेली धारणा धृती, आळशे मळीन झाली वृत्ती, आळसे विवेकाची गती मंद झाली. आळसे निद्रा वाढली, आळसे वासना विस्तारली, आळसे शून्याकार झाली सद्बुद्धी निश्चयाशी. दुश्चितपणासवे आळस, आळसे निद्रा वेळास, निद्रा वेळासे केवळ नास आयुष्याचा.
निद्रा आळस दुश्चितपण हेची मूर्खाचे लक्षण. येणे घरी येणे करिता निरूपण उमजेची ना. ही तिन्ही लक्षणे जेथे विवेक कैचा असेल तेथे अज्ञानास या परते सुखची नाही. क्षुधा लागतांच जेविला, जेवून उठतान आळस आला, आळस येतान निजेला सावकास. निजोन उठताच दुश्चित, निजोन उठतांच दुश्चित, कदा नाही सावचित्त, तेथे कैचे आत्महित निरूपणे. मर्कटापाशी दिले रत्न पिशाच्या हाती निदान. मर्कटापाशी दिले रत्न पिशाच्या हाती निधान. निश दुश्चिता पुढे निरूपण तयापरी होय. आता सोहे उपपत्ती अशंकेची कोण गती, कितान दिवसा होते मुक्ती सज्जनाचेनी संगे. ऐका याचे प्रत्युत्तर श्रोती व्हावे निरुत्तर, संत संगांचा विचार ऐसा असे. लोह परिसेसी लागला, थेंबुटा सागरी मिळाला, गंगे सरिते संगम झाला तत्क्षणी. सावध साक्षेपी आणि दक्ष तयास तत्काळची मोक्ष, इतरांस ते अलक्ष लक्षिले न वचे. येथे शिष्य प्रज्ञाच केवळ, प्रज्ञावंता न लगे वेळ, अनन्यास तत्काळ मोक्ष लाभे. प्रज्ञावंत आणि अनन्य तयास न लगे एक क्षण, अनन्य भावार्थे विण प्रज्ञा खोटी. प्रज्ञेविण अर्थ न कळे, विश्वासे विण वस्तू ना कळे, प्रज्ञा विश्वास गळे देहाभिमान. देहाभिमानाचे अंती सहजची वस्तू प्राप्ती, सत्संगे सद्गती विलंबची नाही. सावध साक्षेपी विशेष प्रज्ञावंत आणि विश्वास, तयास साधनी सायास कारणेची न लगे. इतर भाविक सावडे तयांसही साधने मोक्ष जोडे, साधू संगी तत्काळ उघडे विवेकदृष्टी. परी ते साधन मोडू नये निरूपणाचा उपाय, निरूपणी लागे सोय सर्वत्रांशी. आता मोक्ष आहे कैसा, कैशी स्वरूपाची दशा, त्याचे प्राप्तीचा भरोसा सत्संग केवी. ऐसे निरूपण प्रांजळ पुढे बोलिले असे सकळ, श्रोती होऊन या निश्चळ अवधान द्यावे. अवगुण त्यागावया करणे, न्यायनिष्ठुर लागे बोलणे, श्रोती कोप न धरणे ऐशिया वचनाचा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे दुश्चित निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थांनी दूषित का आहे? माणसाचं मनच दूषित आहे. मग तो किती श्रवणाला बसो, नाहीतर कुठे बसो, किती सत्संगामध्ये बसो, किती त्यांनी निरूपण करो, जर त्याचं दूषित मन चांगलं झालं नाही तर त्याला कधी मोक्ष नाही. समर्थांनी प्रत्यक्ष दिले आणि समर्थांनी एवढं देऊन पण समर्थांनी काय सांगितले? जे सत्य आहे ते त्यांनी दिलं. म्हणून समर्थ म्हणाले जे सत्य आहे ते दिलं. जर तुम्हाला काय लागलं असेल तुमच्या मनाला, काय सांगितलं आहे? मग श्रोती कोप न धरावा, श्रोत्यांनी कोप धरू नये अंतरी. जे तुमच्या मनात आहे ते समोरला आणलं, जे प्रत्यक्षात मनुष्याच्या मनात आहे ना ते समोरला आणलं समर्थांनी. तरी पण समर्थांनी माफी मागितलेली आहे. बघा, म्हणजे ते समर्थ कोणाचं मन दुखवणारे नाही आहेत, तर मनाला कसं चांगलं घडवण्याचा ते प्रयत्न करतात. चला, या समासाला लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुढचा समास तुम्हाला लवकरच येईल. सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय जय रघुवीर समर्थ.